तुमसर शहरातील नवीन बसस्टँड परिसरात एका आरोपीने दोघांना दगडी फरशीने मारहाण केली. या प्रकरणी आरोपी बाप लेकांच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर शहरातील नवीन बसस्टँड परिसरात दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान गौरीशंकर मालाधरे, राहणार विनोबानगर तुमसर आणि त्यांचा मित्र हे गौरीशंकर मालाधरे यांच्या बूट पॉलिशच्या दुकानाजवळ दारू पिऊन झोपले असता आरोपी दिनेश तांडेकर वय पन्नास वर्षे याने गौरीशंकर यांच्याशी भांडण करून आरोपी विनय दिनेश तांडेकर वय वीस वर्षे, राहणार आझादनगर तुमसर याने दगडी फरशीने गौरीशंकर मालाधरे आणि त्यांच्या मित्राला मित्राच्या डोक्यावर मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी दुर्गेश गौरीशंकर मालाधरे वय चोवीस वर्षे यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि जखमीच्या एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार दूधकवरे हे करीत आहेत.